विंचूर परिसरात रात्रभर जोरदार पाऊस झाल्यानंतर किसनवाडी रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलेला असून शेतकरी वर्ग आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे हाल सुरू झाले आहेत. रस्त्यालगत उभारण्यात आलेल्या बंधाऱ्याची उंची रस्त्याच्या बरोबरीने घेतल्यामुळे बंधाऱ्यातील पाणी थेट रस्त्यावर आलंय. नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. शाळकरी विद्यार्थी, शेतकरी आणि महिला यांना या मार्ग रस्त्यावरून ये जा करताना जीव मुठीत धरावा लागतो आहे. सध्या रस्त्यावरील पाणी एवढं वाढलेलं आहे की वाहतुकीला सुद्धा धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की उद्या एखादा विद्यार्थी किंवा प- नागरिकाचा पाय घसरून बंधाऱ्यात पडून अनर्थ झाला तर त्याला जबाबदार कोणाला धरायचं? शासनाला की बंधाऱ्याची उंची चुकीने वाढवणाऱ्या अभियंत्याला? असा सवाल निर्माण झालेला आहे. तसेच नागरिकांची ठाम मागणी आहे की या बंधाऱ्याच्या कडेला रस्त्यालगत संरक्षणात्मक कठडा भिंत उभारली जावी, जेणेकरून अपघात टाळले जातील. या संदर्भात बंडू सालकाडे, साईराम दरेकर, योगेश जेऊघाले, शिवाजी सालकाडे, नंदकोश किशोर पवार, मधु सालकाडे, भास्कर शिंदे आदी नागरिकांनी संताप व्यक्त करून प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी केली. दरम्यान शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान होत असून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ये जा करताना धोका पत्करावा लागतो आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
आमचं विंचूर अ, किसनवाडी जो रोड आहे त्या रोडच्या लगत जो बंधारा झाला त्या बंधाऱ्याची इंजिनियरनं सांडव्याची उंची एवढी घेतली की ती रोडच्या लेवलला झाली. त्या रोडच्या लेवलला असल्यामुळं सगळ्या रोडवर पाणी येऊ राहिलं आणि इथून रोज शंभर विद्यार्थी शाळेत जातात, पहिली ते बारावीपर्यंत सगळे विद्यार्थ्याच्या गुडघ्यापर्यंत पाणी राहतं. आणि उद्याला जर एखादा विद्यार्थी जर सरकून बांधाऱ्यामध्ये गेला आणि तो मृत्यू पावला तर त्या इंजिनियरवर आम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू. याच्यानंतर त्यांनी त्याची दखल त्वरित घ्यावा ही आमची सर्व ग्रामस्थांची कळकळीची विनंती. खाली एक ठेटाळा विंचूर ठेटाळा रोड आहे, त्या एवढा पुलाची उंची कमी आहे, तिथून आता फक्त थोडासा पाऊस झाला तरी तिथून रस्ता बंद झाला आहे, कोणाला जाता येऊ नाही राहिलं, सगळ्या गाड्या रोडवर उभ्या आहे. तर त्याच्या वारंवार भरपूर वेळेस बातम्या दिल्या आहे, आठ दहा बातम्या झाल्या, आंदोलन झालं तरी त्याची कोणी दखल घेत नाही. त्या त्या पुलाची सुद्धा त्वरित दखल घेण्यात यावा. म्हणजे हा रस्ता बंद झाला तर तिकडून एक मार्ग आहे, आता दोन्ही मार्ग बंद आहे, सगळे दळणवळण थांबेले, लोकांना टमाटे तोडेले, टमाट्याचे प्लॉट लाल होऊन गेले, कॅरेट तसेच पडेले, नेताच येत नाही मार्केटला. आता याची नुकसानीची कोण भरपाई देईल? इंजिनियर देईल, कोण करील याची भरपाई?
Uttar Maharashtra News Network साठी मच्छिंद्र साळुंखे, विंचूर.